तर बघा, छावा या मूवीचा ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेला आहे आणि दोन मिनटं शांत बसावे लागेल अशा प्रकारचाच ट्रेलर आहे. अक्षरशः प्रत्येक डायलॉगसोबत असे गुजबम्स येतील असा ट्रेलर आहे बघा. विकी कौशल यांनी एकदम परफॉर्मन्स जे आहे नेल करून टाकला आहे, मी असं म्हणेल. एकदम की असं आपल्याला वाटतं बघा, ते वॉकिंग स्टाईल जी आहे त्यांची, त्यामधून की अक्षरशः छत्रपती संभाजी महाराजच आहेत काही की. आता त्यांचं खरं तर मी असं डायरेक्ट कम्पॅरिझन नाही करायला पाहिजे, कारण कोणताच व्यक्ती या महान जे आपले दैवत आहेत त्यांची तुलना करू शकत नाही. परंतु एक म्हणायची गोष्ट झाली की त्यांनी खूपच भारी परफॉर्मन्स जे आहे ते दिलेला आहे. त्यांचा तो जो मराठीमध्ये बोललेला जर डायलॉग असेल तर अक्षरशः
आहे हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा.
प्रत्येक सीन जे आहे फ्रेम टू फ्रेम इतक्या छान प्रकारे जे आहे लिहिलेलं आहे की जे एक्सपेक्टेशन मला मराठी इंडस्ट्रीकडून आहे बघा, ते सध्या हा जो मूवी आहे छावा हिंदी चित्रपट हा करून दाखवेल याची गॅरंटी जी आहे ते दिसत आहे. आता या मूवीबद्दल जर बोलायला गेलं बघा तर लक्ष्मण उतेकर यांचा हा मूवी आहे, ज्यांनी की यापूर्वी सहसा कॉमेडी जनर किंवा म्हणता येतील किंवा लव्ह स्टोरी जनरचे मूवीज जे आहेत ते तयार केलेले आहेत. एक्झाम्पल लुका छुपी असेल किंवा जरा हटके जरा बचके या टाईपचे मूवीज त्यांनी जे आहे ते केलेले आहेत. आणि राहिला प्रश्न या मूवीबद्दल तर अतिशय भारी बघा, माझ्यावर शब्द नाहीत एक्सप्रेस करायला अशा प्रकारचं ट्रेलर आहे बघा. त्यामुळे जास्त न बोललेलंच बरं याबद्दल. मला अतिशय जास्त बघा आवडलेला आहे ट्रेलर, खूप भारी आहे. मेन म्हणजे थोडंफार आता रश्मिका मंदानाबद्दल जर बोलायला गेलं तर ठीकठाक आहे ते, परंतु एखादी आणखी जर मराठी ॲक्ट्रेस जर घेतली असती तर आणखी चांगलं झालं असतं असं मला वाटतं, परंतु त्याही चांगलं काम करताना दिसत आहेत. ते मेन म्हणजे बघा ज्यांनी विलन रोल प्ले केलेला आहे, ज्यांना की तुम्ही जर ओळखू शकले असते तर अक्षय खन्ना आहेत बघा, ज्यांनी की तुमचा ज्यांचा की तुम्ही छुप छुप के हा मूवी फेमस बघितला असेल बघा, कॉमेडी मूवी, तर ते आपल्याला औरंगजेब यांच्या भूमिकेमध्ये दिसणार आहेत. त्यांनी देखील एकदम परफॉर्मन्स खूप भारी दिलेला दिसत आहे बघा. आता शेवटी एवढं बघणं आहे की हा मूवी जो आहे कोणत्या लेवलवरती तयार झालेला आहे. फक्त ट्रेलरमधून तो खूप भारी दिसत आहे बघा. आता नेमक्या कशा प्रकारचा हा मूवी निघतो व कसा नाही हे तर आपल्याला जेव्हा हा मूवी रिलीज होईल चौदा फेब्रुवारी रोजी तेव्हा समजेल. तुम्हाला ट्रेलर कसा वाटला व कसा नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.